हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. पुन्हा एकदा मी अक्षया तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट 2:15 वाजायला आले आहेत इथे. आणि आज आम्ही आता कुठे चाललोय ते मी तुम्हाला सांगते. काल आम्ही गेलो होतो <clears throat> aquarium zoo, जे आपल्या बुर्ज खलिफाजवळ आहे ते. आणि आज आता आम्ही चाललो आहोत डेझर्ट सफारीला. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्ण सर्व शेअर करेन, जिथे जिथे आम्ही चाललोय आणि कसे कसे आम्ही चाललोय. काल दुबई मॉलवरून येण्यासाठी बराच लेट झाला आणि चालून खूप थकलो होतो, त्यामुळे सकाळी लेट उठणं झालं. मग नाश्ता आणि जेवण आता असं प्लॅन असं करत बसण्यापेक्षा 2:15ला निघायचं आहे, त्यामुळे मी ब्रंचचा प्लॅन केला आणि त्यामध्ये मी डोसा, चटणी, चहा आणि आर्विकसाठी मी अप्पे करून घेतले आहेत. आर्विक असा रेडी झालेला आहे. त्याने छान असं त्याचं गॉगल घातलेलं आहे ग्लेअर आणि मस्त त्याचं ॲनिमल थीमचं टी शर्ट घातलं आहे, जीन्स घातली आहे आणि त्याने आज नॉर्मल शूज घातलेले आहेत. आणि मी ब्लॅक टी शर्ट घातलाय टॉप आणि त्याच्या खाली ब्ल्यू जीन्स घातली आहे, माझे शूज घातले आहेत. हे असं मी सिल्वर घातलेलं आहे ब्रेसलेट आणि त्याच्यावरती हे सिल्वर इयरिंग्स घातलेले आहेत आणि ही मी अशी रेडी झालेली आहे. मी ही स्क्रॉन फिशची बॅग घेते माझी. सो डेनिमवरती ती मॅच होते मस्त अशी. आणि इथे मंदार असे रेडी झालेले आहेत.
हॅलो.
<laughs> त्यांनी टी शर्ट आणि जीन्स असं हे केलेलं आहे.
हाय, नमस्कार.
आणि आम्ही आता तिघे असे मस्त रेडी झालेलो आहोत आणि आता निघतोय डेझर्ट सफारीला. आर्विकचा गॉगल सारखा पडतो, थोडासा मोठा आहे म्हणून, पण त्याला तो आवडतो घालायला. सो आता आम्ही निघतोय आणि आम्ही आता मी तुमच्याशी गाडीमध्ये शेअर करेन, ऑलरेडी लेट झालाय. तर आता गाडी खाली येणार आहे आम्हाला घ्यायला, जी डेझर्ट सफारी आम्ही बुक केली आहे त्यांच्याकडनंच. तर मी ते तुम्हाला सर्व गाडीमध्ये शेअर करते. भेटूया थोड्याच वेळात. बाय. आता मी खाली उतरतो. हा, आमच्या बिल्डिंग खालीच आता गाडी आलेली आहे, त्यात आम्ही बसतोय आता. ही आम्ही डेझर्ट सफारीकडनंच home pickup and drop service घेतली होती, त्यामुळे ती त्याच्यातच इन्क्लुझिव्ह आहे.
Stop music.
हे जे ड्रायव्हर आहेत ते पूर्ण दिवस डेझर्ट सफारीमध्ये आमच्यासोबत असणार आहेत. आता आमची गाडी पेट्रोल पंपवरती उभी असताना बाजूला तुम्ही बघू शकताय, हे प्रोफेशनल रायडर्स आहेत जे सुद्धा सफारीसाठी जात आहेत. आता आम्ही पोहोचलेलो आहोत ओमान बॉर्डरच्या लेहबाब डेझर्टला आणि तुम्ही बघू शकताय बराच क्राऊड आहे, कारण आज 2 डिसेंबर UAEचा 52nd national day आहे. सो हॉलिडेजमुळे खूप जास्त क्राऊड एन्जॉय करायला बाहेर पडलेला आहे, तुम्ही बघू शकताय.
आता आम्ही तिकीट घेतलेली आहे क्वाड बाईकसाठी, बग्गी, ज्याच्यामध्ये आम्ही मंदार चालवतील आणि आम्ही बसू तिघं. तर जस्ट तिकीट घेतलेली आहे, त्याचे चार्जेस आहेत 250 दिराम. क्यू आहे राईडसाठी, तर आता आम्ही तिथे जातोय. आता मी क्वाड बाईक राईडसाठी उभे आहोत आणि खूप एक्सायटेड आहोत. आमची राईड आता स्टार्ट झालेली आहे. ती 25 मिनिट्सची आहे आणि खूप जास्त मजा येते. मधल्या पोर्शनमध्ये खूप जास्त क्राऊड आहे आणि खूप फास्ट चालवत आहेत सर्व, पण आम्ही थोडं साईडने आर्विकच्या सेफ्टीच्या हिशोबाने चालवतोय. आमच्यासोबत आर्विक पण तितकाच एन्जॉय करतोय, त्यालासुद्धा खूप आवडलं आहे. आमच्या तिघांचाही पहिलाच एक्सपिरियन्स आहे. याआधी मंदार दुबईमध्ये होते, पण त्यांनी ही राईड नव्हती केली त्यावेळी, लास्ट टाईम जेव्हा ते आले होते तेव्हा. इथे तुम्ही बघू शकता, आर्विकसुद्धा बसला आहे, त्याला खूप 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 मजा आली आहे. <laughs> सगळीकडे फक्त वाळू आणि वाळू आहे दूर दूरपर्यंत आणि खूप हवा सुटलेली आहे. हवेने पडायला होत आहे. मस्त मजा येते आम्हाला बग्गीमध्ये. 25 मिनिट्स आपण ह्याने राईड करू शकतो आणि खूप इझी आहे चालवायला. इथे सर्व मिक्स क्राऊड आलेला आहे आणि अगदी लेडीजसुद्धा तितक्या स्पीडने चालवत आहेत बाईक. आणि जेव्हा पण तुम्ही याल ना डेझर्ट सफारीमध्ये, ही राईड नक्की करा, तुम्ही खूप एन्जॉय कराल. आम्ही सुद्धा करतोय. बाय.
ड्यून बॅशिंग ही 4x4 wheel drive जी गाडी असते, ती आम्हाला वाळवंटात घेऊन जातात, अप डाऊन असं थ्रिलिंग एक्सपिरियन्स देतात, त्याला ड्यून बॅशिंग बोलतात.
गाडी आहे समोर, त्या गाडीत आता आम्ही बसतोय आणि मग पुन्हा आम्हाला डेझर्टमध्ये सफारी करवतील ते त्याने. दुबईतली ही डेझर्ट सफारीमधली ड्यून बॅशिंग राईडसुद्धा आम्ही तितकीच एन्जॉय करतोय विथ अरेबिक सॉन्ग आणि सनसेटसोबत. खरंच खूप छान थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे. तुम्हाला किती स्पीड वाटतोय, दिसतोय मला माहीत नाही, पण गाडीचा खूप स्पीड आहे आणि खूप छान एक्सपिरियन्स आहे. तुम्ही जेव्हा पण याल, नक्की ही राईडसुद्धा तितकीच एन्जॉय कराल. या राईडमध्ये मंदार सेकंड टाईम एक्सपिरियन्स करतात, पण आर्विक आणि माझा फर्स्ट एक्सपिरियन्सच आहे. खूप मस्त सनसेट दिसतोय आणि इतके सँडचे वेव्ज आहेत, वाळूचे इतके सारे वेव्ज आहेत की त्याच्यावरून गाडी इतकी स्पीडमध्ये. खरंच त्यांच्या ड्रायव्हिंगला सॅल्यूट आहे. खरंच खूप छान ड्रायव्हिंग करतात ते आणि खूप छान एक्सपिरियन्स देतात आपल्याला.
अमेझिंग. आणि सीट बेल्ट लावणं कंपल्सरी आहे बरं का, नाही तर नक्कीच कुठेतरी गाडीमध्ये आपटू. मन मोहून टाकणारं दृश्य आहे. असं वाटतंय की सूर्य अस्ताला जातोय आणि म्हणूनच की काय हा वाळवंट आभाळाचं एवढं मोठं पांघरून अंगावर ओढून आता झोपतोय की काय. आणि खूप जास्त हवा सुटलेली आहे, तुम्ही आवाज ऐकू शकत असाल, त्यामुळे डोळ्यात जाते वाळू आणि ग्लेअरशिवाय इथे पर्याय नाही. आणि इथे आता मंदार ईगल फोटोशूटचा एक्सपिरियन्स घेत आहे. ईगल फोटोशूटचे त्यांनी 20 दिराम पर पर्सन सांगितले, पण मी बार्गेन करून 10 दिराम केले. सो तुम्हीसुद्धा नक्की करा. शूट फोटो क्लिक्स करतोय. तुम्ही बघू शकता, पूर्ण वाळवंट आहे, पूर्ण मस्त आभाळ आहे, पूर्ण पसरलेलं वाळवंट.
चलो.
<laughs> पुन्हा एकदा मी आता गाडीमध्ये बसतोय आणि इथून पुढे आता आम्ही निघालेलो आहोत कॅम्पला, जिथे लाईव्ह एंटरटेनमेंट शोज असणार आहेत आणि अजून बरंच काही डिनर आणि ते मी सर्व तुमच्याशी शेअर करतेच आहे पुढे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. कॅम्पमध्ये आल्यावर पहिल्यांदा आपल्याला कॅमल राईड करायला मिळते आणि तुम्ही बघू शकता मंदार इथे बसलेत, ते एन्जॉय करतायत. मी आर्विकला घेऊन बाजूलाच थांबले. संपूर्ण डेझर्ट सफारीची कॉस्ट 125 दिराम आहे, एक्सक्लुडिंग ड्यून बॅशिंग राईड, ज्याचे 250 आम्ही एक्स्ट्रा पे केले होते. आणि डेझर्ट सफारीच्या 125 दिराम कॉस्टमध्ये तुम्हाला home pickup and drop facility plus इकडचे सर्व एंटरटेनमेंट शोज, डिनर आणि अजून बरंच काही काही इन्क्लूड आहे, जे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता आमची कॅमल राईड झालेली आहे आणि आता आम्ही कॅम्पमध्ये जातोय. इथे तनुरा शो, त्याच्यानंतर बार्बिक्यू, डिनर, त्यानंतर बेली डान्स असणार आहे, Fire show असणार आहे.
Fire show. Costume wearing and
आणि त्याच्यानंतर हां, अरेबिक कॉस्ट्युम वेअर करून त्याचं फोटोशूट्स वगैरे असणार आहे. इथे दिसतंय तुम्हाला, असं याचं एंट्रन्स आहे कॅम्पचं. खूप काळोख झालेलं आहे. आम्ही आत आता एंट्री करतोय आणि आम्हाला गाईड करतील काय काय आतमध्ये असणार आहे ते.
Ladies and gentlemen, listen To me.
Good evening.
Listen to me. I'm explain you about, okay? Main interest tea, coffee for free your package. That's a have shisha counter. Have two choice with you. Just 30 minutes after you go try there.
तर आता आम्ही कॅम्पमध्ये आलेलो आहोत, एंट्री केलेली आहे. इथे आम्हाला डिनर आणि
Hi, how are you?
Hi.
Welcome to She's so beautiful.
Thank you.
Thank you so much.
<laughs> मला नेहमी असं वाटतं की एखाद्या स्त्रीला वाईट नजरेने बघण्यापेक्षा अशी जेन्युअन दिलेली कमेंट केव्हाही चांगली. त्यांनी आम्हाला एक्सप्लेन केलं. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही डिनरमध्ये आयदर जर तुम्ही रेग्युलर घेतलं तर तुम्हाला स्वतःला सर्व्हिस घ्यावी लागणार आणि जर VIP घेतलं एक्स्ट्रा चार्ज करून तर ते डिनर सर्व करायला तुम्हाला वेटर असतील. त्याचशिवाय अनलिमिटेड कोल्ड्रिंक असेल. आधी स्टार्टिंगला तुम्हाला स्टार्टर सर्व केलं जाईल. त्याचशिवाय हातावर मेहंदी काढून मिळेल, अरेबिक ड्रेसिंग, फोटोशूट आणि अदर शोज. इथे आम्ही सेटल झालेलो आहोत आणि स्टार्टरमध्ये पट्टी समोसा, मूगभजीसारखा क्रंची आयटम आणि एक स्वीट असं आहे. आमच्यासमोर जे बसले आहेत ते आमच्यासोबत जे दुपारपासनं गाडीमध्ये सोबतच आहेत, महाराष्ट्रीयनच कपल आहे आणि ते आमच्याच इथे राहतात. सो आम्ही एकत्रच बसलो आहे आणि आता इथे फायर शो स्टार्ट झालेला आहे. इथे ऑडियन्समध्ये सर्व मिक्स क्राऊड आहे. भरपूर इंडियन्स आहेत, त्यात आज आम्हाला खूपच मराठी लोकं भेटले आणि फॉरेनर्स आहेत. त्याशिवाय अजूनही इतर बरेच लोकं आहेत आणि संपूर्ण सिटिंग कॅपॅसिटी फुल झालेली आहे, इतका क्राऊड आहे. अमेझिंग. खरंच किती मेहनत असेल, किती प्रॅक्टिस करत असतील यासाठी ते. आणि पोटाची भूक माणसाला काय काय शिकवते ना, याची मला आज पुन्हा एकदा प्रचिती आली. आता फायर शो झाल्यानंतर आता आम्ही अरेबिक ड्रेस घालून फोटोशूट करणार आहे. इथे सर्वांना ड्रेस घालतायत, असे सर्व ड्रेसेस आहेत. माझ्यासाठी मी आता यापैकी सिलेक्ट केलेला आहे. जर तुम्ही ब्लॅक किंवा व्हाईट जर सिलेक्ट करताय तर ते विदाऊट चार्जेस आहे, इन्क्लुडिंग इन पॅकेज. पण जर तुम्ही कलरफुल घेताय तर त्याचे एक्स्ट्रा चार्जेस तुम्हाला पे करायचे आहेत, 10 दिराम पर पर्सन. इथे आता माझा मोठा हबीबी अरब बनतोय. <laughs> इथे आता मंदारला ड्रेस घालताय. हबीबी कम टू दुबई असं मी मंदारला म्हणते. दुबईमध्ये डिअर या शब्दाला हबीबी असं म्हटलं जातं. इथे माझा छोटासा पिल्लू हबीबी आता अरब बनतोय आणि सगळं खूप हौशेने करतोय, खूप एन्जॉय करतोय. अजिबात कसलीही रडारड, कसलाही थकवा नाही दिवसभराचा आणि त्याच्यामुळेच आम्ही खूप जास्त एन्जॉय करतोय. इथे तुम्ही बघू शकताय आम्ही ड्रेसिंग केलेलं आहे. कसे दिसतोय आम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे माझ्या मागे बेली डान्स स्टार्ट झालेला आहे. सो आता आम्ही चेंज करू पुन्हा आणि जाऊ बघण्यासाठी.
इतका अप्रतिम बेली डान्स बघताना मला काय वाटलं सांगू? आपल्याला जर कोणी इतक्या लोकांमध्ये डान्स करायला सांगितला, साधा डान्स, तरी आपण हेजिटेट करू, थोडं लाजू. पण या लोकांना खरंच इतकी प्रॅक्टिस, इतकी मेहनत, इतकी हिंमत, या गोष्टीला आपण अप्रिशिएट करायला नको का? कारण आपण त्यामुळेच बेली डान्स इतकं सुंदर बघू शकतोय. आणि इथे हातावर टॅटू म्हणजेच मेहंदीसुद्धा काढून देत होते. सो मी ते सुद्धा काढून आली आहे. जस्ट आम्ही जेवण घेऊन आलो आणि जेवणाला सुरुवात केली आहे. आणि आता इथे लास्ट शो चालू चालू आहे, तनोरा शो.
खरंच आपण विचार पण नाही करत की असं पण असू शकतं. घागऱ्याला पूर्ण लाइटिंग केलेली आहे आणि अगदी घुमरसारखा डान्स करत आहे. म्हणजे आपल्या जगामध्ये इतके देश, त्या देशातल्या इतक्या संस्कृती वेगवेगळ्या आणि प्रत्येक ठिकाणी त्या संस्कृतीत इतक्या सगळ्या कला लपलेल्या आहेत आणि तिथे गेल्याशिवाय तिकडची कला आपल्याला कळणार नाही. आणि तसंच आम्ही संपूर्ण दिवसभर अनुभव घेतला आहे दुबईतल्या डेझर्ट सफारीचा. त्यामध्ये इतक्या वेगवेगळ्या राईड्स आम्ही एन्जॉय केल्या आणि त्याचबरोबर अरेबिक जी संस्कृती आहे त्यात जेवढ्या पण त्यांच्या कला आहेत त्या आज या इव्हनिंगच्या शोमध्ये आम्हाला बघायला मिळाला आणि खूप छान वाटलं. आमच्यासोबत आर्विकनेही तितकंच एन्जॉय केलं. खूप वेगळा अनुभव होता. तुम्हीसुद्धा जेव्हा पण दुबईमध्ये फिरण्यासाठी याल तेव्हा नक्की डेझर्ट सफारी करा, खरंच खूप मजा येईल. I hope माझा हा डेझर्ट सफारीतला एक्सपिरियन्स मी तुमच्याशी शेअर करता करता तुम्ही तितकंच एन्जॉय केलं असेल जितकं मी केलं आणि मी दिलेली सर्व माहिती तुम्हाला नक्की युजफुल हो. आणि एक जेन्युअन रिव्ह्यू मला शेअर करायचा आहे, तो म्हणजे इकडचं जेवण इतकं व्यवस्थित नाही आहे. आम्ही बाहेर पडलो इथून, आता पुन्हा गाडीने डिरेक्टली घरी जाणार आहे. त्या बाजूला इथे गाडी उभी आहे. आता आम्ही निघालोय आणि तासाभरात घरी पोहोचू. इथे ही शारजाची खूप सुंदर अशी मॉस्क्यू दिसते आणि व्हिडिओच्या एंडला मी आजचे दिवसभराचे सर्व फोटो शेअर केले, ते बघायला विसरू नका आणि कमेंट करायला तर त्याहूनही विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.